बुद्धाचं ज्ञान बघा, बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा, बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा. असं नाही जमणार. भट्टानो बाहेर निघा हा शब्द तुम्हाला बोलायचा आहे. बोला ना, बोला. भट्टानो बाहेर निघा, भट्टानो बाहेर निघा, भट्टानो बाहेर निघा. टाळ्या वाजवा, बोला. माझा भाऊ बंधुनो, हा आनंद आहे ना. माझ्याशिवाय त्याला जमत नाही, त्याच्याशिवाय मला जमत नाही. आणि हे गेल्या 40 वर्षापासून चाललंय. कुठं काही झालं तरी गुपचूप तो मला फोन करतो किंवा मी त्याला फोन करतो, असं असं चाललंय, काय करायचं.